मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय आणि तुमच्या मार्फत माझ्या पुणे जिल्ह्याला सांगायचंय, दोन्ही कॉर्पोरेशनला सांगायचंय, आपण PMT PCMT एकत्र करून PMPML company काढली. 60% पुण्याचे आणि 45% पिंपरी चिंचवडचे. आता आमच्या लक्षात आलं की बसेस बऱ्याच आपल्या PMPMLच्या जुन्या झालेल्या आहेत. आम्ही आता 250 कोटी रुपयाच्या 500 बसेस PMRDA मधनं घेण्याचा निर्णय घेतला. आज तोही निर्णय घेतला आणि 500 बसेस महानगरपालिका पुणे आणि महानगरपालिका पिंपरी चिंचवड यांनी घ्यायच्या. त्याच्यातले 250 कोटी रुपये त्याला लागतायत. 150 कोटी रुपये पुण्यानी द्यायचे आणि 100 कोटी रुपये पिंपरी चिंचवडनी त्या ठिकाणी द्यायचे. अशा पद्धतीनं त्या 250 कोटी ह्या दोन कॉर्पोरेशनकडनं आणि 250 कोटी PMRDA कडनं अशा 500 कोटीच्या 1000 बसेस घेण्याचा निर्णय घेतला. का तर पब्लिक सर्व्हिस ट्रान्सपोर्ट चांगल्यातली चांगली सेवा देता यावी. बसेस खराब आहेत त्या आम्ही सगळ्या आता काढून टाकणार आहे.